मला संघटनेमधल्या सहकार्यांना सांगायचंय की कालच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या विधानसभा पुरत मी बोलतो बाकीच्या ठिकाणी मी त्या भागामध्ये गेल्यानंतर माझी भूमिका मांडली पण ज्या ज्या बूथवर आपण कमी पडला अनेक बूथवर आपण कमी पडलो शहरी भागात आहे ग्रामीण भागात आहे मी बघायचं नाही तर त्याला ही जबाबदार आहे पण इथ भूत कमिटीचा जो अध्यक्ष आणि ती कमिटी होती ते पण कुठेतरी कमी पडले त्याच्यामुळं काही भागामध्ये भूत कमिट्या बसलाव्या लागणार आहेत ती जबाबदारी कशा पद्धतीने घेणार मला थोडेसे काही वेगळ्या पद्धतीचे बदल संघटनेमध्ये देखील करायचे त्याकरता घटने के पदाधिकारी है सेमुख राजीनामे देश पदाधिकारी ग्रामीण भाग्य पदाधिकारी महिला आती युवती आती वेगे सेल सी देश त्याच्यामध्ये नंतर कुणाकुणाला त्याच्यावर नेमायचं ते मी त्या ठिकाणी ठरवीन त्याच्या संदर्भामध्ये अनेक वर्ष तुमच्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व केल्यामुळं मला का तिकडं निगोरपासून काटेवाडीपर्यंत सांगलीपासून कराळवाडीपर्यंत ता वडाण्यापर्यंत सगळीकडची थोडी बहुत माहिती आहे आणि त्याप्रकारे मी तातीनाने त्याच्यावरती उर्ची पाहू पण कवितेच्या संदर्भात काय होतं काही बापतीमध्ये मी एक बघितलं तिथल्या मूल प्रमुखांनी आणि कार्यकर्त्यांनी व्यवस्थितपणे काही बाबोलीला मोठरवाडीची सभा झाल्यानंतर मला बाबोडीच्या लोकांनी थांबवलं आणि तिथं मी जरा होतो ती सगळी लोक भेटली त्यामुळे दादा आम्ही दा आमचे दा सगळे चांगले चालू त्याच्यामध्ये काही त्या मतदारांचं म्हणणं होतं परंतु आम्ही त्यांना कन्व्हिन्स केलो काही भागामध्ये काय होत मतदारांनी त्यांची भूमिका मांडल्यानंतर काही लोकांनी बरं म्हणतो का म्हणू दे त्याच्यामध्ये काम मला कसं तसंच काहीतरी केलं अशा पद्धतीनं पण काही उपद्रम केलेले आहेत त्याकरता ज्यांना राहायचंय त्यांनी मनापासून पुढे राहू नका त्या संदर्भामध्ये आपल्याला आपला कार्यकर्ता म्हणून मिळवायचं आणि मला कितीतरी दादा सांगितलं कार्यकर्ता तुम्ही त्याला एवढं दिलं पण तिथं मागे असं पद्धतीनं बोलत होता अशा अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या पाहायला मिळाल्या सुदैवानी जरा अधिकारवाणींना बोलतोय का तर माझा काटेवाडी प्लस मध्ये गेलं तर जेव्हा मला बोलण्याचा अधिकार आहे इतर असणाऱ्या प्रत्येकाने आत्मचिंतन आत्मनं मनन करावं की आपण प्रतिनिधित्व करत असताना आपलं स्वतःच ज्या भूतवर नाव आहे तो भूत आपल्या घड्याला सरप्लस आहे का ना जो नाही त्यांनी मान्य केलं पाहिजे ना आपण कमी पडलो शेवटी काय कुणाची त्यांची मते जरी नसते कमी पडल्यानंतर कमी पडलं तर थोडस थांबलं पाहिजे आणि इतरांना जबाबदारी देऊन तिथं पुढं केलं पाहिजे असं माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे आणि सगळं आपल्याला एक अर्धा दिवसाच्या आत करायचे पंधरा तारखेला आपलं झेंडा बंद पंधरा ऑगस्ट तोपर्यंत जेवढे जात लवकरात लवकर करता येईल ते करण्याचा माझा